बीड जिल्ह्यातील परळी शहर, जे एक शांत निसर्गरम्य गाव होतं, पण गेल्या काही वर्षांपासून गुन्हेगारीच्या काळ्या सावटीनं ग्रासले. याच परळीत तब्बल अठरा महिन्यांपूर्वी व्यापारी महादेव मुंडे यांची निर्घृण हत्या झाली होती. तहसील कार्यालयासमोरील मैदानावर रक्तानं माखलेली ती रात्र आजही अनेकांच्या मनात भीती निर्माण करते. पण हा खून कुणी केला, का केला याचा तपास आजही गूढच आहे. या प्रकरणानं आता एक नवं वळण घेतलंय, कारण महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी न्यायासाठी अक्षरशः आत्मदहनाचा प्रयत्न केलाय आणि आरोपी वाल्मिक कराडच्या एका जुन्या सहकार्यानं धक्कादायक खुलासा केलाय. यामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीवर हत्येचा आरोप आहे. पण यात आणखी एक खळबळजनक सत्य म्हणजे या प्रकरणातील आय विटनेसचाही खून झालाय. क्रूर गुन्हेगारी, पोलिसांच्या नाकर्तेपणाची आणि एका पत्नीच्या न्यायासाठीच्या लढ्याची कहाणी जाणून घेऊयात आणि या दुहेरी हत्याकांडाचं संपूर्ण सत्य आणि त्यामागील काळ्या कारवायांचा पडदा कसा उघडला गेला हे समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. महादेव मुंडे परळी शहरातील एक यशस्वी व्यापारी यांची अठरा महिन्यांपूर्वी तहसील कार्यालयासमोरील मैदानावर हत्या झाली. हा खून इतका क्रूर होता की संपूर्ण परळी शहर हादरलं. पण पोलिसांना या प्रकरणात अद्याप कोणताही ठोस पुरावा किंवा आरोपी सापडले नाहीत. महादेव यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वारंवार पोलिसांकडे न्यायाची मागणी केली, पण त्यांच्या मागण्या दुर्लक्षित झाल्या. अखेर हताश होऊन ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर विष प्राशन करत आत्मदहनाचा प्रयत्न केला. सध्या त्या बीडच्या जिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार घेतात. या घटनेनं पुन्हा एकदा या हत्याकांडाला चर्चेत आणलं. या प्रकरणाचा आता एक नवा खुलासा समोर आलाय. वाल्मिक कराड, ज्याच्यावर या हत्येचा मुख्य आरोप आहे, त्याच्याच जुन्या सहकार्याने Vijay Singh Bangar याने धक्कादायक माहिती उघड केली. विजय सिंग यांनी सांगितलं की महादेव मुंडे यांच्या हत्येनंतर या प्रकरणातील एकमेव आय विटनेसलाही कराडच्या टोळीने संपवलंय. विशेष म्हणजे या आय विटनेसच्या मृत्यूची नोंद कागदपत्रांवर नैसर्गिक मृत्यू असा उल्लेख आहे. हा दावा खरं तर या प्रकरणाला दुहेरी हत्याकांड बनवतो. Vijay Singh Bangar यांनी असंही सांगितलंय की वाल्मिक कराड जेलमधूनही आपलं अंडरवर्ल्ड चालवतोय. त्यांनी बेचाळीस सराईत गुन्हेगारांना जामीन मिळवून दिलाय, जे आता मोकाट फिरतायत. या प्रकरणाची सुरुवात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येपासून झाली. त्यानंतर परळीत गुन्हेगारीचं जाळं वाढत गेलं. महादेव मुंडे यांच्या हत्येनंतर परिस्थिती आणखी गंभीर झाली. आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणाचा तपास तातडीनं करण्याची मागणी केल्यानंतर पोलिसांनी हालचाल सुरू केली, पण अद्याप कोणालाही अटक झालेली नाही. Vijay Singh Bangar यांनी पोलिसांना आव्हान दिलंय की त्यांनी तळागाळापर्यंत तपास करावा आणि आरोपींना पकडावं, पण पोलिसांनी पुरावे मागितले जात असल्याचंही त्यांनी सांगितले.
जे त्यांच्या मते पोलिसांचंच काम आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीवर प्रशासनातील काही व्यक्तींचाही हात असल्याचा आरोप आहे. हा खुलासा या प्रकरणाला आणखी गुंतागुंतीचा बनवतोय. बीड पोलिसांसमोर आता मोठं आव्हान आहे. एका बाजूला महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास, तर दुसऱ्या बाजूला आय विटनेसच्या खुनाचा खुलासा. ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या आत्मदहनाच्या प्रयत्नानं हे प्रकरण आता राष्ट्रीय पातळीवर चर्चेत आलंय. आता प्रश्न आहे तो म्हणजे बीड पोलीस या दुहेरी हत्याकांडाचा तपास कधी पूर्ण करतील आणि खऱ्या अर्थानं न्याय मिळेल का? या कहाणीत अजून बरंच काही बाहेर येणं बाकी आहे. या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.